विदर्भ न्यूजची चमू येऊन पोचलेली आहे अमरावती जवळच्या असलेल्या अकोले रेल्वे स्टेशन नजीक म्हाडा या संकुलामध्ये एक अकरा एकर जागेवरती जे क्रीडा संकुल उभारण्यात येणार आहे त्या क्रीडा संकुलाची सुरुवात करण्यात आलेली आहे. या अनुषंगाने इथे असलेले अमरावती महानगरपालिकेला मिळालेलं हे अमरावती शहरातलं पहिलं मैदान आहे. या संबंधामध्ये तुषार भारतीय यांच्या अथक प्रयत्नामधून या सर्व गोष्टी घडून आलेल्या आहेत. त्यामुळे त्यांचं काय म्हणणं आहे त्यांच्या बाबतीमध्ये आणि अकोलीवासियांसाठी किंवा म्हाडावासियांसाठी ही जी सुविधा त्यांनी उपलब्ध करून दिलेली आहे यामध्ये या नागरिकांचं काय मत आहे हे आपण इथे जाणून घेणार आहोत.
नया अमरावती रेल्वे स्टेशनच्या बाजूला असलेल्या म्हाडा संकुलाची जागा अनेक वर्षांपासून म्हाडाच्या ताब्यात होती. सुमारे अकरा एकर जमीन काही कूटनीतीच्या नेत्यांनी लाटण्याचा प्रयत्न चालविला होता. त्यासाठी शैक्षणिक संस्थेला सुद्धा हाताशी धरले होते. या सर्व प्रकारामध्ये अमरावती महानगरपालिकेचे माजी स्थायी समिती सभापती तथा भाजपाचे नेते तुषार भारतीय यांनी अथक परिश्रम करून म्हाडा यांच्याकडनं ही जमीन रीतसर अमरावती महानगरपालिकेच्या ताब्यामध्ये घेतली. सुमारे बारा कोटी रुपये इतकी या जमिनीची किंमत आहे. अमरावती महानगरपालिकेने एकही रुपया खर्ची न घालता नऊ एकर जमीन अमरावती महानगरपालिकेला हस्तांतरित करण्यामध्ये तुषार भारतीय यांचा सिंहाचा वाटा आहे.
तर हे जे मैदान आहे हे मैदान म्हाडाचं होतं आणि म्हाडाने ती जमीन अमरावती महानगरपालिकेला हस्तांतरित केली आणि ही ज्यांच्या प्रयत्नाने ही जमीन महानगरपालिकेला मिळालेली आहे, महानगरपालिकेचे जे क्रीडा संकुल येथे अस्तित्वात येणार आहे ते सर्व प्रयत्न तुषार भारतीय यांनी केलेले आहेत. याबद्दल तुषार भारतीय यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की पूर्वी इथे काय होतं आणि नेमकी आजची परिस्थिती काय आहे आणि पुढे काय होणार आहे. अं, काय परिस्थिती होती पूर्वी इथे, म्हणजे किती वर्षापूर्वी ही जमीन कुठं कोणाची होती, कशी होती, काय होती, असं सगळं आम्हाला त्याचा इत्थंभूत इतिहास जो आहे तो थोडासा सांगा.
सर्वप्रथम सगळ्या खेळाडूंचं मी अभिनंदन करतो की त्यांना एवढं मोठं मैदान आता खेळण्यासाठी उपलब्ध झालेलं आहे. मला अतिशय आनंद होतो आहे की मी गेल्या आठ वर्षापासून इथे क्रिकेट खेळतो आहे. त्या अगोदर इथे जवळजवळ बारा तेरा वर्षापासून अकोली, म्हाडा या साईनगरचे लोक क्रिकेट खेळायचे. हे म्हाडाची जागा आहे आणि इथे प्रचंड झाडं, वेगवेगळ्या प्रकारचे जंगली झाडं वाढले होते आणि मग इथल्या लोकांना वाटलं की आपण क्रिकेट खेळलं पाहिजे, ते इथे खेळणं सुरू केलं. मध्यातल्या काळामध्ये इथे कोणीतरी एक माणूस होता, त्यांनी प्लॉट पाडून परस्पर विकलेही होते झोपडपट्टी. तर याच इथे खेळणाऱ्या क्रिकेट लोकांनी त्यांना हाकलून लावलं आणि मग इथे मैदान झालं. मैदान झाल्यावर मी खेळण्याला आल्यापासून मी विचार केला की साईनगर आता उपनगर झालं आहे, त्यामुळे इथे मैदानच नाही आहे. आणि म्हणून मग आम्ही पत्रव्यवहार केला म्हाडाला की बा ही जागा आम्हाला तुम्ही उपलब्ध करून द्या किंवा म्हाडाने डेव्हलप करावं, कारण की म्हाडाची इथे जवळजवळ एक हजाराच्या वर फ्लॅट आहेत.
प्लॉट वेगळे आहेत, इंडिव्हिज्युअल बँगलो वेगळे आहेत, त्यामुळे ते मुलं खेळतील कुठे? त्यामुळे त्यांनी आरक्षण इथे डेव्हलप करावं क्रीडाचं, तेव्हा त्यांच्याकडून ते शक्य नव्हतं. म्हणून मी स्टँडिंग चेअरमन असताना आमसभेमध्ये याच्यावर आरक्षण टाकून घेतलं आणि त्यानंतर जवळजवळ बारा एकर जागा मग आपण क्रीडा संकुल उभं करावं असा मानस होता, पण जवळजवळ वीस बावीस कोटी रुपये द्यावे लागत होते, ते मनपा कुठून देणार? आणि म्हणून मग आपण एक नवीन डी सी आर रूलनुसार तीस टक्के जागा आपण म्हाडाला परत करी आणि सत्तर टक्के जागामध्ये आपण आरक्षण म्हणजे क्रीडा स्पोर्ट्सच्या संदर्भातलं आरक्षण डेव्हलप करावं, या अंतर्गत आम्ही काम सुरू केलं. आणि खऱ्या अर्थाने माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, माननीय देवेंद्रजी फडणवीस, माननीय अतुल सावेजी जे आता म्हाडाचे मंत्री आहे, माझे ज्येष्ठ बंधू श्रीकांत भारतीयजी, प्रवीण भाऊ पोटे आणि खास करून नितीन गडकरी साहेबांचा मी आभारी आहे की त्यांनी आम्हाला मदत केली. आणि आत्ता गेल्या शनिवारी या जागेचं करारनामा झाला आणि करारनामा झाला, फेरफार झाली. आता ही जागा महानगरपालिकेच्या ताब्यात आहे. दुसरं याला महत्त्व असं आहे की महानगरपालिकेच्या ताब्यामध्ये एवढं मोठं मैदानच नव्हतं. सगळे मैदानं हे जिल्हा परिषदकडे किंवा शासनाकडे आहे. तर पहिलं मैदान हे आता अमरावती महानगरपालिकेकडे राहणार आहे. बारा कोटीचं जवळजवळ रेडी रेकनरनुसार याचं आता किंमत आहे. एक रुपया न देता ही जागा महानगरपालिकेकडे आली आहे. खरं पाहिलं तर महानगरपालिकेच्या ॲसेटमध्ये वाढ झाली आहे. त्यामुळे मला अतिशय आनंद आहे की माझ्या काळामध्ये माझ्या प्रयत्नांनी आमच्या या परिसरातील बडनेरा मतदारसंघातील तरुणांना इथे खेळण्यासाठी आता आम्ही प्लॅन केला आहे की इथे स्विमिंग टँक असलं पाहिजे, इथे इंडोर स्टेडियम बॅडमिंटन असलं पाहिजे, इथे जिम्नॅस्टिक असलं पाहिजे, इथे व्हॉलीबॉल असलं पाहिजे. खास करून आपण तुम्ही आता बघता आहात की ज्यांना पोलीसमध्ये भरती व्हायचं आहे, सैन्यामध्ये भरती व्हायचं आहे, असं अनेक तरुण या ठिकाणी प्रॅक्टिस करतात. त्याच्यासाठी जॉगिंग असलं पाहिजे, रनिंगचा ट्रॅक असला पाहिजे. त्यामुळे अद्ययावत सगळे खेळ या ठिकाणी असले पाहिजेत. यासाठी आम्ही आता प्रयत्नरत आहे आणि मला आशा आहे की ही आचारसंहिता आटोपल्यावर, लोकसभेची आचारसंहिता आटोपल्यावर आम्ही त्याच्यावर काम करू आणि एक सुनियोजित क्रीडा संकुल आम्ही या ठिकाणी उभं करणार आहे, जेणेकरून या परिसरातील तरुणांना खेळण्यासाठी एक चांगलं उपलब्ध राहील. ज्येष्ठ नागरिकांसाठी आम्ही योगा प्राणायामचं सेंटर या ठिकाणी उघडतो आहे. इकडे आपण बघायला तर ओपन जिममध्ये सकाळपासून महिला येतात, संध्याकाळी पण मोठ्या प्रमाणावर महिला आणि तरुण युवती असतात. त्यामुळे या परिसरातल्या समाजातल्या सर्व स्तरातल्या लोकांना आम्ही हे मैदान उपलब्ध करून देणार आहे, याचा आनंद आहे.
बघूया याविषयीचा सविस्तर वृत्तांत.
आणि म्हणजे केव्हापासनं फिरायला येता किंवा प्रॅक्टिस करता किंवा इथे पूर्वी काय होतं, सगळ्यात महत्त्वाची बाब?
सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे इथं जवळपास आम्ही तेरा वर्ष झाले तिथे खेळत आहे. या ठिकाणी पहिले रेशीम उद्योगचं हे होतं, रेशीमचं क्रीडा. त्यानंतर इथं पशु कुत्र्यांचं हे ऑपरेशन झालं.
तेव्हा इथं जंगलच होतं. आम्ही आजूबाजूला कुठे खेळायला जागा नसल्यामुळे आमच्या हे लक्षात आले की बा इथं आपण खेळू शकतो. तर भरपूर काटेरी झाडे होती, तर काटेरी तोडले. एक दीड वर्ष आम्हाला खूप त्रास झाला ग्राउंड सफा करायला. त्यानंतर ग्राउंड सफा झाल्यानंतर मग आम्ही कंटिन्यू इथं खेळत राहिलो. तर आता तुषार भाऊंनी त्यांच्या अथांग प्रयत्नामुळे ते ग्राउंड आता अकोली क्रिकेट मिळालं आहे.
कसं आहे एकंदरीत, काय वाटून राहिलं मग याच्यामुळे तुम्हाला?
आणि जे आम्ही सुरुवातीला मेहनत घेतली ग्राउंड तयार करायसाठी, का इथं पोलीस भरतीची प्रॅक्टिस करतात मुलं, त्याच्यामुळे आता खूप चांगलं वाटत आहे का बा आमच्या मेहनतीला असं सफल झाली ते.
अं, सर, माझं नाव सर्वप्रथम अनुराग मोहतुरे आहे, अनुराग गजराव मोहतुरे. आम्ही तर सध्या तर पोलीस भरतीचीच प्रॅक्टिस करत आहोत आणि प्रॅक्टिस करता करता आम्हाला कळलं की माननीय तुषार भारती सर यांनी हे जे क्रीडांगण आहे स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स बनवण्याकरिता जाहीर केलेलं आहे, म्हणजेच की नऊ एकरमध्ये बा स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स बनणार. तर हे ऐकून तर आम्हाला सर्वप्रथम खूप आनंद झाला, कारण जवळपास साईनगरच्या परिसरात, आम्ही साईनगरचेच आहे सगळे, आणि साईनगरच्या परिसरात जवळपास ग्राउंड नाही आहे प्रॅक्टिस करायसाठी. मग ते क्रिकेट असो, फुटबॉल असो, प्रॉपर ग्राउंड नाही आहे. आम्हाला हनुमान व्यायाम शाळा जावं लागते किंवा जिल्हा स्टेडियम किंवा जोग स्टेडियम जावं लागते. सध्या तर आम्ही इथं प्रॅक्टिस करतो आतासुद्धा चांगल्या, पण जर स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स बनलं तर आमच्या क्रीडापटूंना खूप त्याचा चांगला लाभ होणार आणि पोलीस भरतीसाठी पण ग्राउंड वगैरे बनून जाणार, क्रिकेटची ते नेट वगैरे आहेच. आणि जर स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स झालं तर कसं मग आंतरराष्ट्रीय खेळ अवेलेबल असतात त्याच्यात. मग जसं मग इंडोर बॅडमिंटन झालं, इंडोर गेम्स झाले, स्पोर्ट्स कॉम्प्लेक्समध्ये सगळं झालं, शंभर मीटर रनिंग असो, सोळाशे असो, एक्सेट्रा, मग ते सगळं आम्हाला करण्यात म्हणजे सोपं होईल, आम्हाला दुसऱ्या जागी जायचं काम नाही पडणार. ते ऐकून आनंद झाला आहे आणि चांगलं आहे.
तुम्ही अं, तुम्ही केव्हापासनं साधारणतः केव्हापासनं या ठिकाणी प्रॅक्टिस करता?
आम्हाला जवळपास एक दीड महिना झाला. एक दीड महिना झाले.
अच्छा.
आम्ही म्हणजे आमचा जो अनुभव आहे तो थोडा थोडा बरा आहे, पण आता जसं भारतीय सरांच्या म्हणजे यांनी सगळ्यांनी आता इकडं चांगला चांगला ग्राउंड बनला आहे, तर आता मजा येईल अजून प्रॅक्टिस करायला.
पूर्वी इथे नेमकं काय होतं?
पूर्वी ते <clears throat> मा म्हणजे त्याची हे होती, तर आता तुषारभाऊ भारती यांनी महानगरपालिकेच्या नावातून आम्हा आमच्या क्रीडा क्रीडापटूंना खूप मदत केली आहे.
सुंदर असं वातावरण पण आहे इथं, जेणे की मजा पण येते इथं खेळायला वगैरे. इथे जिम सुविधा पण केली आहे, जेणे की प्रॅक्टिस होते, बॉडीची मेंटेन राहते.
राहिला तर तुला कसं वाटतंय?
चांगलं वाटते. मी डेली येत असते इथं.
रोज येतो खेळायला?
हो, रोज येतो.
अच्छा. पूर्वी इथे काय म्हणजे केव्हापासून येऊन राहिला तू इथे?
मी जेव्हापासून आहे ना हे नेट वगैरे बनलेले आहे ना, तर पप्पा शिक्षक आहे, तर त्यांची ट्रेनिंग होती, ते क्रिकेटचे हे होते त्यांची मॅचेस.
हा. हा.
मग तिथं नेट लावली तर माहीत पडलं, तर मग आम्ही इथं क्रिकेट खेळायला आलो तेव्हापासून.
हं. अरे वा, चला.
श्रुतिका गावंडेसह निकिता राऊत, विदर्भ न्यूज, अमरावती.